कसं वाटतंय? कसं वाटतंय? गोड गोड वाटतंय का?
आमदाराचं
आता कसं वाटतंय?
सगळ्याच्या मनात होतं की आपण
अभिनंदन. शंकराचं काल बोलणं झालं.
आपण या ठिकाणी जीवाचं रान केलं आणि प्रत्येकानं ठरवलं की उमेदवार आप्पा नाहीत आणि स्वतः उमेदवार आहेत, अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना काम केलं. म्हणून मी या सर्व नेत्याचं, कार्यकर्त्याचं मी तुमचं अभिनंदन करतो. या देशमुख बंधूचा, या दोन्ही भावाचा, दोन्ही मतदारसंघातून आपण यांना या मतदारसंघातून त्यांना चांगली या ठिकाणी त्यांनी दोन्ही आपल्या उमेदवाराने त्यांची पाठ लावली आहे. मित्र, मला तुम्हाला कळकळीचे सांगायचं आहे, आपण या क्षणाची गेल्या 20 वर्षापासून या क्षणाची वाट बघत होतो. आपल्या हॅलो, गेल्या 20 वर्षापासून या क्षणा
शिवाजी केंद्रे.
माझी विनंती आहे की आपण ओहो, रत्नाकरजी. जोरात, जोरात, जोरात.
उपस्थितांचं या ठिकाणी चंद्रशेखर हृदयपूर्वक अभिनंदन करतो. हा विषय सर्वसामान्यांचा, मी एक शेर मारणारे आप्पाचा सन्मान. एक, एक, एक. फानूस बनकर जिसकी हिफाजत हवा करे, फानूस बनकर जिसकी हिफाजत हवा करे, वो शमा क्या बुझेगी जिसे रोशन खुदा करे. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है.
एक खाली बसा, खाली बसा, आता आप्पा बोलणार आहे. खाली बसा.
थांबा, थांबा.
एक खाली बसा, खाली बसा.
सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, जरा थोडं शांत राहा. सगळेजण जरा थोडं शांत, 2 मिनिटं शांत बसा सगळेजण, प्लीज, प्लीज. एक कोण आहे?
आता कसं?
थांबा, थांबा, थांबा. गेले 25 वर्ष, अरे जरा शांत बसा का? अरे जरा शांत बसा कार्यकर्त्यांनी, शांत बसा सगळेजण. काय रे? 5 मिनिटामध्ये मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. गेले 25 वर्ष तुम्ही आणि मी जे स्वप्न बघत होतो, ते स्वप्नाची पूर्ती आज 2024 झाली. या बळवंत भाऊ, आपला जन्म तुमचा असेल, माझा असेल, काँग्रेसच्या विरोधामध्ये आपला जन्म झाला. आपण आपली तत्व विकली नाहीत, आपण आपला स्वाभिमान विकला नाही आणि त्याचं फळ आपल्याला 2024 साली मिळतंय. जर आपण विकले गेलो असतो तर हे प्रेम आणि आशीर्वाद आपल्या पाठीमागे कधी उभा राहिला नसता. आज मी माझ्या मतदारसंघामध्ये 2004 सालापासून 21 वर्ष पूर्ण होत आहेत. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्या दिवसापासून भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी काम करतो. ज्या लोकनेत्यांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास टाकून 2009 साली मला या मतदारसंघाची आमदारकी विधानसभेची उमेदवारी दिली. माझा 2009ला पराभव झाला, माझा 2014ला पराभव झाला, पण मी पराभवानं कधी खचून गेलो नाही, कारण की मला स्वतःसाठी काहीच मिळवायचं नव्हतं. मला माझ्या भागातल्या जनतेच्या, सर्वसामान्य गोरगरीब 18 पगड जातीच्या धर्माच्या कल्याणासाठी माझा संघर्ष होता, माझ्या शेतकऱ्यांसाठी माझा संघर्ष होता आणि ही प्रस्थापितांची व्यवस्था कुठेतरी उलथून टाकावी ही एक मनामध्ये ऊर्जा होती, इच्छा होती. दिवशी माझा पराभव झाला त्या दिवसापासून मी पुढची तयारी चालू केली आणि सर्वसामान्य गोरगरिबांच्या विकासासाठी, न्यायासाठी माझा संघर्ष चालू राहिला. म्हणून भाऊ, माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची लढाई होती. माझी लढाई धनशक्ती विरोधात जनशक्तीची लढाई होती आणि आज जनशक्तीचा विजय झालाय. माझ्या सर्वसामान्य गोरगरीब 18 पगड जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनी जे माझं प्रेम, माझ्यावर प्रेम केलं आणि जो विश्वास माझ्यावर दाखवला, त्याचं हे फळ आता 2024ला आपल्याला मिळतं. आज बळवंत भाऊ, आपल्या मतदारसंघामध्ये पैशाचा पाऊस पडला.
एवढा पाऊस आपण कधी इथून मागच्या राजकारणामध्ये बघितला नव्हता, पण माझा गरीब स्वाभिमानी कार्यकर्ता विकला गेला नाही आणि धनदांडग्यांना त्याची जागा दाखवून देण्याचं काम माझ्या कार्यकर्त्यांनी केलं. आज ज्या प्रस्थापित घराणे आपल्या काही ग्रामीण भागामध्ये होते, त्या प्रस्थापित घराण्यांची गावं सगळे आपल्याला प्लस आहे. त्याचा अर्थ माझा गरीब कार्यकर्ता स्वाभिमानाने लढला आणि त्याच्या स्वाभिमानाला यश आता आलेलं आहे. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही जे कष्ट केले, तुम्ही जे माझ्यासाठी जीव वाळून टाकलाय, त्याचं मी कधी आयुष्यामध्ये उतराई होऊ शकत नाही, मला मिळतंय. आणि 100% मी तुम्हाला सांगतो की माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याची मान खाली जाईल असं वर्तणूक ह्या रमेश कराडच्या हातून कधी होणार नाही. माझ्या कार्यकर्त्याचा स्वाभिमान हेच माझ्या रमेश कराडची तिजोरी आहे. आणि आज तुमच्या सांगतो की तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आशीर्वाद दिलेला आहे, जनतेने माझ्यावर एवढा मोठा विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की अनेक कामं आपल्याला करायची, अनेक चांगली लोकहिताची कामं करायची आहेत. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी थोडंसं आता शिस्तीमध्ये घ्या, गावामध्ये अतिरेक करू नका. जसं काँग्रेसवाल्यांनी आपला पराभव झाल्यानंतर गावामध्ये अतिरेक केला होता, तसा कुठलाही अतिरेक आपल्या कार्यकर्त्याकडून होणार नाही. आपण संयम बाळगा. त्यांनी अनेक वेळेला आपल्या अंगावर येण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या कार्यकर्त्यांनी त्यांना कधीही प्रत्युत्तर दिलं नाही किंवा आपणच दिलं नाही. त्यांचं हे फळ आहे. त्यांनी आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी आपल्याला अंगावर घेण्याचा प्रयत्न केला, पण आपला एकही कार्यकर्ता त्याचा संयम ढळून न देता कामामध्ये राहिला आणि एका एका मताच्या पाया पडला, म्हणून आपल्याला आज यश मिळालं. आणि आज विचार करा, जी लोक मुख्यमंत्री पदाचे स्वप्न बघत होती ते स्वप्न त्यांचं चकणाचूर झालं. जो काँग्रेसचा आमदार बळवंत भाऊ जाहीर भाषणामध्ये माझ्यावर खालच्या पातळीची टीका करत होता, त्याचं काय 2 वेळेस पाडलंय, तिसऱ्या वेळेस मी हॅट्रिक करणार आहे. अरे तुझी हॅट्रिक कुठे गेली, तुझं काम कुठे गेलं, तुझा पैसा कुठे गेला? आणि त्यांना एक असं वाटत होतं, गेल्या वेळेस 2019ला बळवंत भाऊ साक्षीदार आहेत, त्यांच्या भ्रष्ट पैशाच्या जोरावर यांनी आपला मतदारसंघ विकत घेतला होता. त्या पैशाची मस्ती आणि गुरमी त्यांच्यामध्ये होती, त्यावेळेस ही तीच गुरमी आणि मस्ती त्यांना 2024 ला दाखवायची होती. आज 2024 ला सुद्धा महिनाभर अगोदर काय म्हणत होते, लातूर शहर आणि लातूर ग्रामीणचा उमेदवार आम्ही ठरवतो येणार आहे, म्हणत होते का नाही शंकरप्पा? पण आमचे एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, या तिन्ही नेत्यांनी वास्तव काय बघितलं आणि या देशमुखांना कोण माती चारू शकतं हे बघितलं आणि अर्चनाताई आणि रमेश कराड या दोघांना उमेदवार दिली. ज्या दिवशी आमची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी ज्या देशमुख बंधूचा पराभव निश्चित झाला होता. त्यांनी अंगावर गेले, त्यांनी खालच्या पातळीची प्रचार यंत्रणा राबवली, पण आपला कार्यकर्ता अतिशय नम्रपणे, अतिशय म्हणजे लोकांच्या जनतेमध्ये राहून काम केलं, म्हणून आपल्याला ही यश मिळालं. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की 2-4 दिवस जरा थोडं गरम वातावरण असतंय, सगळ्यांनी संयमाने घ्या. आपल्याला विजयाने हुरळून जायचं नाही. ज्या दिवशी आपला विजय निश्चित आहे त्या दिवशी आपण या मतदारसंघामध्ये जी काही विकासाची स्वप्न, जे काही ग्रामीण भागातले प्रश्न, जे काही 18 पगड जाती धर्माच्या लोकांचे विकासाचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आपण प्रयत्न करू आणि ते सोडवू शकू. त्या दिवशी खरा आपला विजय. हा विजय एक 2024 ते 25चा विजय नाही, हा विजय आता कायमचा विजय भारतीय जनता पक्षाचा राहणार आहे. कारण की मला माझ्या कार्यकर्त्यावर माझा अभिमान आहे, माझा स्वाभिमान माझा कार्यकर्ता आहे. माझ्या कार्यकर्त्याला लाखो रुपयाचा आमिष दाखवलं गेलं म्हणून भाऊ, काही जणांच्या घरी मोठे मोठे लोक गेले, पाकिटं घेऊन गेले, पण माझा एकही कार्यकर्ता त्याला भीक घातला नाही. उलट त्याला म्हणले, तुझी किंमत काय तेवढी सांग, आमचा रमेश आप्पा तुम्हाला देईल. आणि हे मी माझ्या आयुष्यात कमवलंय. आज माझ्या लातूर ग्रामीण मधल्या जनतेने, सर्वसामान्य जनतेने, वाय वडील धाऱ्या माणसांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला पात्र राहण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करणार आहे. म्हणून भाऊ, अच्छा, काही जण गेले होते ग्रामीण भागामध्ये, शेतामध्ये खुरपिणारी बाई होती 70 वर्षाची. तिला एकाने विचारलं, माय कुणाला मतदान टाकलं? तर म्हणजे ती रमेश आप्पाला टाकलं. कशामुळे टाकलं? त्याच्या इतका चांगला माणूस कोण आहे माय म्हणली. त्यानं आमच्या गावात भजनाचं सामान दिलं म्हणली, त्यानं आमच्या गावात नारळाचे झाडं दिले म्हणली, त्याला कवा बी कुणी भेटायला तरी रिकाम्या हाताने माघारी येत नाही असं गावातले कार्यकर्ते सांगतात म्हणली. आणि ह्या देशमुखांना आम्ही कधी बघितलंच नाही, मग कशासाठी मत द्यायचं? असं त्या एका 70 वर्षाच्या म्हाताऱ्या माऊलीचं मत होतं. माझ्या लाडक्या बहिणीने आपल्या भावाच्या पाठीमागं मोठा आशीर्वाद उभा केलाय. त्या लाडक्या बहिणीचा सुद्धा कुठेही आपण विश्वासघात होऊ दिला नाही. त्या लाडक्या बहिणींसाठी आपलं प्रयत्न प्रामाणिकपणे काम चालू राहील, एवढं या प्रसंगी सांगतो. परत एकदा जास्ती बोलत नाही, पण आज माझ्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आहेत. जो संघर्ष मी केला त्या संघर्षाला, तुमच्या कष्टाला आज फळ आलंय. हा संघर्ष कधी तुम्ही विसरू शकत नाही, मी विसरू शकणार नाही. माझ्या कार्यकर्त्याच्या स्वाभिमानाची लढाई लढलो आणि कार्यकर्त्याच्या स्वाभिमानाची लढाई मी जिंकलोय आज. त्याच्यामुळं माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण अतिशय प्रामाणिकपणे, अतिशय संयमाने, अतिशय गावातल्या गोरगरीब 18 पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाऊन त्यांच्या अडल्या लढण्याची कामं आपल्या हाताने कशी होतील, आपल्याला कुठेही गालबोट लागलं असं वागायचं नाही. गावातला कुठल्याही समाजाचा, कुठल्याही धर्माचा कोणी कार्यकर्ता असो, कुणी कुटुंब असो, त्याने आपल्याला मदत केली असं कधीच म्हणू नका. सगळ्यांनी आपल्याला आशीर्वाद दिलाय. कारण की माझ्या 3,34,000 मतदार हे माझे दैवत आहे दादा. मला कुणी मत दिलं, कुणी मत दिलं हा विषय नाही. मला 3,34,000 ह्या जनतेची सेवा करायची आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना बरोबर घ्या, सगळ्यांची कामं आपण करू आणि एक मॉडेल मतदारसंघ, ज्या काँग्रेसवाल्यांनी एवढं 50 वर्ष सत्ता भोगली, 8-10 वर्ष मुख्यमंत्रीपद भोगलं, पण ह्या लातूरला मॉडेल करू शकले नाही, त्या लातूरला मॉडेल मतदारसंघ करण्याचा प्रयत्न आपण इथून पुढच्या काळामध्ये करू. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, आता इथून पुढे आपल्याला कामाचा, आपली जबाबदारी वाढली आहे, आपल्याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन वाढलेला आहे. माझा कार्यकर्ता चुकला त्याचा दोष रमेश कराडला येत असतो. माझ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा तेवढ्याच निष्ठेने, तेवढ्याच प्रामाणिकपणे गावामध्ये सर्वसामान्य लोकांची कामं करावी, त्याच्या अडचणीमध्ये धावून जावं. पण येणारा काळ परत माझ्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीचा काळ आहे. आपल्याला नुसतं आमदारकी जिंकून थांबायचं नाही, आपल्याला पंचायत समिती जिंकायची, आपल्याला जिल्हा परिषद जिंकायची, आपल्याला नगरपंचायत जिंकायची, आपल्याला ग्रामपंचायती जिंकायच्या, आपल्याला सोसायटी जिंकायच्या, आपल्याला कारखाने सुद्धा जिंकायचे. जे कारखाने आपल्या शेतकऱ्यांच्या सभासदांच्या मालकीचे कारखाने आहेत, ते कारखाने आपल्या शेतकरी सभासदांच्या मालकीचे करायचे. त्याच्यासाठी आजपासून कामाला लागा. जसं आपण 2009 पासून आज काम करत होतो, आपल्याला फळ मिळायला 15 वर्ष लागली. तसं आपल्याला येणाऱ्या काळामधल्या सगळ्या निवडणुका जिंकायच्या, त्या कामाच्या त्याची तयारी चालू करा आणि अतिशय विनम्रपणे हा विजय आपण स्वीकारूयात, एवढंच या प्रसंगी बोलतो. परत एकदा माझ्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि माझ्या सर्व जनतेचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.